तालुका वकील संघटना यांच्या विद्यमानाने आयोजित शासकीय योजना व कायदेविषयक जनजागृती शिबिरासाठी उपस्थित जव्हार तालुक्याचे सन्माननीय न्यायमूर्ती गायकवाड सर, माझे मित्र अपर जिल्हा दंडाधिकारी फटांगरे सर, सन्माननीय व्यासपीठ, वेळेची मर्यादा आहे त्यामुळे सर्वांची नावं घेत नाही, सर्व वकील संघटनेचे पदाधिकारी, सर्व विभागाचे अधिकारी, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, यांनी आता सांगितलं की पोलिसांच्या मार्फत योजना, पोलिसांच्या योजना काही नसतात. पोलिसांच्या योजना काय, एखादा हार्डकोर क्रिमिनल असो, नक्षलवादी असो, त्याला त्यांना समर्पण करावं आणि समर्पण केल्यानंतर ह्या ज्या तुमच्या योजना आहेत ह्या योजना आम्ही त्यांना देतो. ह्या अशा अशा पद्धतीच्या आमच्या योजना असतात. पण ह्या योजना करत असताना आमच्या जरी योजना असल्या तरी जनजागृती आम्ही नेहमी करत असतो. जनजागृती केल्यानंतर आपल्यामध्ये एक जो विश्वास पैदा होतो. आपण जे आपलं स्वतःचं संरक्षण करतो किंवा स्वतःचे जे आपले आर्थिक फंड आहे त्याचं संरक्षण करतो, ते ह्या योजनेसारखंच आहे. आपल्याला माहीत आहे की सध्या आमचं पालघर जिल्ह्यामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी संपूर्ण विभागांना अलर्ट केलेलं आहे की पारदर्शक सरकार किंवा पारदर्शक राज्यकारभार असला पाहिजे. त्याचबरोबर लोकांची फसवणूक वगैरे हे होता कामा नये. त्यासाठी आम्ही एक चळवळ म्हणली तरी हरकत नाही, एक हाती घेतलेली की सायबर जिल्हा, पालघर जिल्हा आपल्याला सायबर क्राईम मुक्त करायचा आहे. आणि त्याचे प्रत्येक गावागावात आम्ही जातो. आपणही पाहता आपल्या आपल्या गावामध्ये आले असतील, प्रत्येक शाळेमध्ये आम्ही जातो. शाळेमध्ये जाऊन या कशा पद्धतीनं सायबरचे गुन्हे घडतायत आणि ते कशा पद्धतीनं आपण रोखू शकतो, तर यासाठी आम्ही नेहमी जनजागृती करत असतो. तर आजकाल आपल्याला माहीत आहे की प्रत्येक घरामध्ये प्रत्येक आमच्या भगिनीचं, प्रत्येकांचं एक बँक अकाउंट आहे आणि या बँक अकाउंटवरती आपले नेहमी ज्या शासकीय योजना आहे त्या शासकीय योजनेचे पैसे येतात, सगळे त्या योजनेवरती जमा होतात. आपण बघतो की जव्हारमध्ये रोडवरती संपूर्ण गर्दी, बँकेच्या समोर गर्दी झालेली असते. आणि आता हे पैसे काही कामधंदा न करताना, आता जसे बाकीचे गुन्हे आता होत होते, चोरी होत होती, घरफोडी होत होती, बाकीचे गुन्हे होत होते, पण हे गुन्हे होत असताना तर त्याच्यापेक्षा जास्त गुन्ह्यांचं प्रमाण आता सायबरचं झालं की घरी बसून ते गुन्हे करतात आणि आपण त्याला फसतो. आपल्या इकडे चोरी झाली की अरे चला माझं घर फोडलं, हे फोडलं दिसायचं आता, पण हे दिसून येत नाही. म्हणून हे आमच्या तुमच्यामध्ये जनजागृती करण्याचं काम आम्ही सध्या करत आहोत की एखादा आपण प्रत्येकाकडे फोन आहे, प्रत्येकाचं बँक अकाउंट आहे, तर आपल्याला लगेच फोन येतो की तुमचं बँकेचं अमुक काम राहिलेलं आहे, तमुक काम राहिलेलं आहे. आपलं काय, हा पालघर जिल्हा हा संपूर्ण आदिवासी बहुल जिल्हा असल्यामुळे शिक्षणाचा या ठिकाणी बऱ्यापैकी अभाव आहे. तर बँकेचा फोन आला, समोरचा बोलतोय म्हटले की आपल्याकडून फटाफट मग हा नंबर सांगा, तो नंबर सांगा, असे नंबर आपल्याकडून सांगितले जातात. आणि बघता बघता आपल्या काही जे बचत गटाचे पैसे आहेत, ज्या योजनांची लाडकी बहीण, बऱ्याच योजनांचे PM किसान आवाज, या त्या काही जे आपले पैसे आलेले असतात ते पैसे आपले बघता बघता आपल्या अकाउंटवरून निघून जातात. तर माझं आपल्याला सांगणं एवढं आहे की कुठल्याही बँक किंवा कुठलेही तुम्हाला OTP वगैरे मागत नाही. तुम्ही फोनवरून तुमच्या अकाउंटची माहिती, तुमच्या ATM कार्डची माहिती, तुमच्या डेबिट कार्डची माहिती कुणालाही द्यायची नाही.
तुम्हाला माहिती आहे, तुमचं ATM card कुठेतरी हरवलं असतं, आपण प्रयत्न करत असतो आणि मग समोर तुमचं ATM card अमुक झालेलं आहे. ते अगदी फिशिंग याला म्हणतं की टाकत असतात, गळ टाकतात, माशाला जसं गळ टाकतात तसं टाकत असतात आणि त्या गळाला बरोबर मासे म्हणून आपण टाकतो आणि आपले जे बँकेचे पैसे आहेत ते आपले पैसे निघून जातात. तर ही फसवणूक सध्या खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे. हे चालू असताना त्याचबरोबर हे जे सायबर क्राईम आहेत यामध्ये एक डिजिटल अरेस्ट असं एक सांगितलं जातं. बऱ्यापैकी लोकांना फोन येतात की तुम्हाला अटक केलेली आहे, तुमचा मुलाला अटक केलेली आहे, त्यामध्ये तुमचं एक ड्रग्ज सापडलेलं आहे. आता जर तुम्ही साधा फोन जरी लावला तर फोनवरती समोर जे कॉलर ट्यून आहे, तर शासनाचे मी आभार मानतो की त्या कॉलर ट्यूनमध्ये सुद्धा तो तुम्हाला आहे, तुम्ही जे OTP देऊ नका. त्याचबरोबर तुम्ही CID बोलतोय, पोलीस अधिकारी बोलतोय, कस्टममधून बोलतोय असं म्हटलं तर तुम्हाला एक व्हिडिओ कॉल करायला लावला तर व्हिडिओ कॉलमध्ये तुम्हाला समोर दिसतं, अरे पोलीस अधिकारी बसलेले आहेत, झेंडे आहेत, सगळं त्यांचं कोर्ट सुद्धा तयार केलेलं आहे, असं केलं जातं आणि तुम्हाला काहीही न करता तुमच्या अकाउंटमध्ये पैसे काढून घेतले जातात. यातून तुम्हाला वाचायला तुम्हाला वॉरंट निघालेलं आहे. परवा एक अशी आमच्याकडे तक्रार आली की तुम्हाला वॉरंट निघालेलं आहे आणि जर वॉरंट आता तुमच्या कोणत्याही क्षणी तुमच्या वॉरंटची बजावणी होईल. आणि हा प्रकार सर माझ्या नातेवाईकांच्या सोबत झाला. आता तुमचं एक पार्सलमध्ये तुमचं एक NDPS सापडलेलं आहे, त्यामध्ये तुमच्या नावाचं वॉरंट निघालेलं आहे, कोणत्याही क्षणी तुम्हाला वॉरंटमध्ये आता ते अटक केलं जाईल. असं करत करत त्यांच्याकडे 1.5 लाख रुपये काढले. तर असे प्रकार, अशा कोणत्याही भूलथापांना कोणीही बळी पडायचं नाही. आणि तसं जर काय वाटलं तर याचं एक 1930 हा एक नंबर आहे. या नंबरवर तो इमिजिएट तुम्ही समजा पैसे चुकून आपले गेलेच तर त्या नंबर 1930 जर आपण कॉल केला तर त्या ठिकाणी तुमचे जे गेलेले पैसे ते आपल्याला थांबवता येतात. आणि थांबवण्यासाठी आम्ही प्रत्येक ठिकाणी एक सायबर वॉरियर, प्रत्येक गावामध्ये एक सायबर वॉरियर आम्ही निर्माण करत आहोत. ते सायबर वॉरियर काय करतील की बाबा ठीक आहे तुमचे पैसे गेले, ठीक आहे, आपल्याला माहीत नाही काय करायचं, जर तुम्ही त्या सायबर वॉरियरकडे गेला आणि त्याला सांगितलं तर ते पटकन तुमचे पैसे थांबवतील. त्याचबरोबर ग्रामपंचायतमध्ये आपले जे सेतू कार्ड वगैरे जे काढतात, जे ही योजना ग्रामपंचायतीमध्ये ज्या योजना असतात त्या प्रत्येक लोकांना आम्ही यामध्ये शिक्षित करणार आहोत की अशा प्रकारच्या काही तक्रारी आल्या तर ते आपले गेलेले पैसे कसे थांबवायचे. आणि पोलीस तर आहेतच, पोलिसांना फोन केला तरी चालतो, पण एखाद्या आता खोडाळा खंबाळ्यावरून पोलीस स्टेशनला येणे याच्यापेक्षा तुम्ही तुमच्या गावातल्या गावात तुम्ही जर आमच्या त्या सायबर वॉरियरला भेटला तर ते तुम्हाला तुमचे पैसे जे आहेत ते तुम्हाला थांबवून देऊ शकतात. आणि ते थांबलेले पैसे आम्ही कसे परत करायचे ते आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करणार आहोत आणि ते पैसे आपण बऱ्यापैकी कमी करणार आहोत. आणि अशापैकी बरं जवळजवळ आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये आपण साधारण 1.5 ते 2 कोटी रुपये आपण थांबवलेले आहेत. तर हा खूप मोठा इम्पॅक्ट त्याचा झालेला आहे. त्याचबरोबर आपण आता हे अवेअरनेस जे करतो त्या अवेअरनेसमुळे बऱ्यापैकी काल एक 2 दिवसापूर्वी मनोरच्या एका डॉक्टरला कॉल आला की तुम्हाला असं असं तुमच्या ह्याच्यामध्ये, तर त्यांनी ते त्याच्या लक्षात आलं की अरे नाही आता हे पोलीस काहीतरी अवेअरनेस करताय. त्यांनी पोलिसांना फोन केला आणि पोलिसांना फोन केल्यानंतर त्यांनी लगेच पोलीस बोलवून घेतले. ते सगळे पोलीस बघितले तर सगळे निघून गेले. तर अशा पद्धतीचं अवेअरनेस हे इम्पॅक्ट खूप चांगल्या पद्धतीनं आपल्याकडे व्हायला लागलेलं आहे आणि बरीच लोक तक्रारसुद्धा देत नाहीत.
माझे आता किती 5,000 गेले, 10,000 गेले, तक्रार आता कसं करायचं हे माहिती नसतं. त्यामुळे तुम्ही तक्रार करत चला. खूप खूप प्रमाण, जास्त प्रमाण सध्या झालेलं आहे. याचबरोबर आणखीन फसवणुकीचे भरपूर प्रकार आहेत. यामध्ये तुम्हाला लॉटरी लागली, त्याचबरोबर आता शहरी भागामध्ये लग्नाचं आमिष दाखवलं जातं, बऱ्यापैकी या लोकांना फसवलं जातं. तर आपल्याकडे एवढा तो प्रकार नसला तरी लॉटरी आहे, या अशा पद्धतीने आपण फसू शकतो. तर अशा पद्धतीने कुठलीही तुमची वैयक्तिक माहिती तुम्ही द्यायची नाही आहे. त्याचबरोबर हे करत असताना आम्ही एक जनसंवाद योजना, पालघर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सन्माननीय बाळासाहेब पाटील यांनी एक जनसंवाद योजना आपल्याकडे सुरू केलेली आहे. तर ही योजना काय आहे की पोलीस आणि जनता हे एकत्र आले पाहिजेत. आपल्याला माहिती आहे गडचिंचल्याचं प्रकरण झालं आणि गडचिंचल्याच्या प्रकरणावरून विनाकारण आपल्या जिल्ह्याची, आपल्या तालुक्याची खूप बदनामी झाली. यात आम्ही पाहिलं तर काय आहे की या समन्वयाचा अभाव आहे की काय केलं पाहिजे, काय सांगितलं पाहिजे आपल्याला, तर हे आपल्याला माहिती नसल्यामुळे दोन साधूंची हत्या झाली आणि विनाकारण आपण देशाच्या नकाशावर आपलं गडचिंचले गाव गेलं. तर ही दरी जनता आणि पोलीस यांच्यामधली ही दरी कमी व्हावी म्हणून जनसंवाद योजना आम्ही सुरू केलेली आहे. या जनसंवाद योजनेमध्ये प्रत्येक गावाला आम्ही पोलीस दिलेले आहेत. तुमच्या काही अडी अडचण असले ग्रुप तयार केलेले आहेत. सर, आम्ही साधारण 1.25 ते 1.5 लाख लोकांचे ग्रुप आमच्या पालघर जिल्ह्यामध्ये तयार आहेत. एखादा जर मेसेज जर आम्ही टाकला तर इमिजिएट तो 1.5 लाख लोकांच्यापर्यंत तो मेसेज जातो. आणि 1.5 लाख लोकांनी जर प्रत्येकी 4-5 लोकांना जरी सांगितलं तर अगदी काही क्षणामध्ये आपण 7-7.5 लोकांच्यापर्यंत आपण जिल्ह्यामध्ये पोहोचतो. अशी ही योजना आपल्याला जनसंवाद योजना सुरू झालेली आहे. या योजनेमध्ये, या योजनेचं फलित सुद्धा आम्हाला खूप चांगल्या प्रकारे येते. कुठल्याही तुमच्या गावामध्ये काय वाटतं तुम्ही त्या ग्रुपवर टाकलं की इमिजिएट पोलीस त्या ठिकाणी येतो, त्याची काय प्रॉब्लेम असेल, समस्या असेल तो दूर करतो. तुम्हाला काही वाटलं किंवा आम्हाला काही इन्फॉर्मेशन द्यायची आहे, आपलं जव्हार तालुक्याचं जर उदाहरण द्यायचं झालं तर साधारण 8 दिवसापूर्वी आपल्याकडे एका महिलेनं आत्महत्या केली. आत्महत्या केल्यानंतर आम्हाला काही त्याचं नव्हतं, फक्त मृतदेह होता, ना मोबाईल नव्हता, का चिठ्ठी नव्हती, का काही काही नव्हतं तिच्याकडे. आम्ही ते फोटो जनसंवाद ग्रुपवरती टाकले आणि जनसंवाद ग्रुपवर टाकल्यानंतर काही लोकांनी ते फोटो बघितले आणि त्या महिलेला ओळखले की अरे बाबा हे अमुक अमुक आहे, असं करत तिच्या नातेवाईक बलसाडपासून ते लोक आले आणि हार्डली 4 तासात त्या महिलेचा शोध लागला. म्हणजे एवढे एवढे चांगले इम्पॅक्ट हे होत आहेत. त्यासाठी प्रत्येकानं यासाठी माहिती घेणं गरजेचं आहे. प्रत्येक गावचे आमचे ग्रुप आहेत, साधारण कमीत कमी 150 ते जास्त 250 लोकांच्यापर्यंतचे ग्रुप आहेत आमच्याकडे. तर तुमच्या गावात काही घडलं त्या जनसंवाद ग्रुपवरती तुम्ही टाकू शकता आणि तुम्हाला इमिजिएट पोलीस मदत सगळी मिळून जाईल. अशा पद्धतीने जनसंवाद ग्रुपचं काम खूप ॲक्टिव्हली आणि चांगल्या प्रकारे आपल्याकडे पालघर जिल्ह्यामध्ये चालू आहे. त्याचबरोबर आपल्याला ज्या समस्या नेहमी जाणवतात, टाईम वेळेचं मर्यादा आहे पण थोडं सर हे गरजेचं आहे खूप, कारण आपल्याला माहीत आहे आपला भाग हा आदिवासी बहुल आणि शिक्षणाचा अभाव असल्यामुळे 13व्या 14व्या वर्षी मुलींचे लग्न केले जातात आणि लग्न केले जातात, बालविवाह होतात. बालविवाह झाल्यानंतर लग्न झाले की मुलगी गरोदर होते, तिला बाळ होतं आणि डिलिव्हरीच्या काळात बाळाला काहीतरी होतं किंवा मुलीला काहीतरी होतं आणि ती साधारण डिलिव्हरीला जरी ती मुलगी हॉस्पिटलला गेली तरी तिथून MLC येते आम्हाला, आणि MLC आली की आम्हाला नाही गुन्हा दाखल करावा लागतो. गुन्हा दाखल केल्यानंतर सगळ्यांना जेलमध्ये टाकावं लागतं.
तर आपल्याकडे यासाठी मृत्यूचंही प्रमाण जास्त आहे, गुन्ह्यांचंही हे प्रमाण जास्त वाढलेलं आहे. तर कोणीही बालविवाह, आम्ही आता आमच्या PIने सुद्धा खूप येईल की कुठली पत्रिका कोण छापणार नाही, प्रत्येक गावात जनसंवादामध्ये आम्ही तेच सांगत असतो, कोणी बालविवाह करायचे नाहीये. साधारण कमीत कमी 18 वर्षे वय मुलीचं जोपर्यंत वय पूर्ण होत नाही. आता एवढ्या सगळ्या आमच्या भगिनी इथे जमलेल्या आहेत, त्यांनी प्रत्येकाने जरी आपली एक शपथ खाली की बाबा नाही, माझ्या मुलीचं लग्न मी 18 वर्षापर्यंत आम्ही करणार नाही, एवढं जरी तुम्ही सगळे घेऊन गेला तर खूप आम्ही मिळवलं या ठिकाणी. कारण त्यांचं कल्याण आहे, तुमचं कल्याण आहे. की आपण 14-15व्या वर्षी मुलीचं लग्न करतो आणि सगळे मग पुढचे प्रॉब्लेम आपण ओढवून घेतो. तर अशा पद्धतीनं कुणीही आपल्या मुलीचं लग्न करू नये. जर समजा असं काही वाटलं, बचत गटाच्या भरपूर महिला आहेत, आमच्या जनसंवाद ग्रुपवर जरी टाकलं तर बऱ्यापैकी आम्ही ते लग्न आम्ही थांबवलेले आहेत आणि थांबवणार. आपल्याकडे काही जर माहिती असेल तर आपण सांगू शकता. त्याचबरोबर दुसरा एक महत्त्वाचा विषय या ठिकाणी अंधश्रद्धा खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाळली जाते. तर त्यासाठी सुद्धा आपण कोणतीही अंधश्रद्धा लक्षात ठेवा, काहीही नाही आहे. माझ्याकडे काही तक्रारी येतात. एक तक्रार आली माझ्याकडे की स्वतः त्या आईचा मुलगा सर लॅबमध्ये काम करतो आणि तो माझ्याकडे आला की 324 लावलेले म्हणजे 325 फ्रॅक्चर 26 कलम लावलं पाहिजे, माझ्या आईचा हात फ्रॅक्चर आहे. म्हटलं मला वाटलं आईचा हात फ्रॅक्चर आहे तर प्लास्टर वगैरे घालून आई आली असेल. त्याला विचारलं, म्हटलं कुठे आहे आईचा हात? आईला बोलव. आईला बोलवलं, आई व्यवस्थित आली. आणि म्हणलं आईचा हात फ्रॅक्चर आहे, म्हटलं काय? म्हणलं साहेब मी लॅबमध्ये करतो, मी एक्सरे काढला, त्यानं मला रिपोर्ट दिला. म्हणजे फ्रॅक्चर का घातलं नाही, सॉरी प्लास्टर का घातलं नाही? म्हणजे नाही सर, भक्ताकडे जाऊन आम्ही औषध घेऊन आलो. हे असे प्रकार होत आहे. तर हे उपयोग नाही आहे. साप चावला, आपण मंदिरात जातो किंवा भक्ताकडे जातो, काय मिसिंग झालं, तुम्ही पोलीस स्टेशन आहे, डॉक्टर आहे, भरपूर सुविधा शासनाने एवढ्या योजना तुमच्यासाठी दिलेल्या आहेत, एवढे विभाग एकदम अलर्ट काम करतायत, तर त्याचा सर्वांनी तुम्ही फायदा घ्यावा. हे अंधश्रद्धा वगैरे काहीही यामध्ये तुम्ही कोणतंही पुन्हा कुठला भक्त बिक्त असं काही नाही आहे. वेळेत औषधोपचार होणं गरजेचं आहे, कायदेशीर कारवाई होणं गरजेचं आहे, तर त्यातून आपल्याला आउटपुट मिळेल. त्याचबरोबर आर्थिक गुन्हेच्या बाबतीत सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. चीट फंड वगैरे भरपूर तयार झालेले आहेत. आपल्याकडे कायदेशीर बचत गट आहेत, बचत गटामध्ये तुम्ही पैसे टाका, कोणतरी येतं 1000 रुपयाचे 2000 रुपये.